राम राम मंडळी. काल एक नवीन पुरस्कार आपला राज्याना मुख्यमंत्री साहेब आणि कृषी मंत्री साहेबले भेटेले. तुम्ही आपण विचार करू शकतस की बुवा महाराष्ट्र राज्य कृषीमा उत्पन्नशील आणि प्रगतशील राज्य आहे बुवा, शेतीप्रधान आहे. हा पुरस्कार आपला केंद्र सरकारने आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यासले दिले. म्हणजे विचार करासारखी गोष्ट आहे शेतकरीसनी. राज्य शासनना एकही चांगला निर्णय नाही शेतकरीसाठी. आते खतसन्या किमता वाढेल, त्या बेटा त्यामा आणखी बोगसगिरी खत, कीटकनाशक बोगसगिरीमा. दुसरी गोष्ट एक महत्त्वानी अशी आहे, ज्यासनाकडे तक्रार जाओ त्याच मोठा बोगस आहेत. म्हणजे तक्रार कोणावर करतील? दुसरी गोष्ट, आता कांदा चाळ जे होतं आपलं, त्यांना अनुदान बंद करा ना GR. अहो विचार करा, तेलंगणा, हरियाणा, कर्नाटक, तामिळनाडू या राज्यात तरी आपला राज्यानापेक्षा पुढे जाई राहणार आणि आपला राज्याले पुरस्कार द्या का? विचार करा सारखी गोष्ट आहे. पण काय आंधे दही राहणं कुत्रं पीठ करणं, कारण काय कोणी बी कोणी लाल करायला पाहिजे ना. आणि खरोखर जर आपला मुख्यमंत्री साहेबले आणि कृषी मंत्री जर वाटच या पुरस्कार खूप मनासाठी चांगला आहे. तसं त्यासनी एक पत्रकार परिषद लिहू, ओपन चॅलेंज करू शेतकरीसले, या आणि तुम्हाला मत मांडा बुवा आमले की आमना निर्णय कोणता चांगला आणि कोणता वाईट आहे. यासना एक निर्णय चांगला आणि एक निर्णय असा नाही की त्यानातून शेतकरीसनं भलं होई असं. आपला जो महत्वाना कायदा बनावतात, मस्त गाजर न आडू गाजर दिले शेतकरीसले. कीटकनाशक, बियाणं बोगसबद्दल कायदा आहे तो धुळखात पडेल. कृषी मंत्री ते झोपेले येऊ, तो जागे व्हावाच नाही. कारण अजितदादा पवार जोपर्यंत जागे करत नाही तोपर्यंत मुंडे साहेब काही बोलत नाही. रायना विषय आपला मंत्री महोदय साहेबना या ते फक्त बस गुवाहाटी फिरी यावा, नंतर ते त्यासनं चलन वलन देखणं सर्व विसरी जायले. जसं काय त्यासले वाटत काय मग आम्ही एकदम निसर्गरम्य वातावरणमाच येत बुवा, सुपीक आणि समृद्धी राज्यामाच फिरणं असं वाटायले. एक निर्णय चांगला नाही. आता 4 दिन जाय ना महसूलाच ना संपय. आता शाळाना पोरसना दाखला, शेतकरी ऑनलाईन दाखला भेट, यासना तलाठी ते ठिकाणावर नाही देईन. त्याच नावावर काय निर्णय नाही मुख्यमंत्रीना. पुरस्कार लेवायला पहिले म्हणणे नाही ते जनने बी वाटत नाही दादा. आणि रायना विषय शेतकरी ते इतला झोपेले स्वस्त एकदम निवांत, काहीच ताण नाही बुवा, काही बोला नाही. कोण बोली हो म्हणे असं सांगतात बाकी मंडळी. बोलीसन म्हणे भाऊ असं होई तसं होई. अरे ठीक आहे दादा, जसं होई तसं होई, पण परिस्थिती अशी आहे, म्हणले काही पटी राहणार नाही. असो, मुख्यमंत्री साहेब कमी कमी या 2-3 महिनामा एखादा चांगला निर्णय लिहा की लोकांना वाटायला पाहिजे की काहीतरी निर्णय चांगला लिहितात भाऊ.
तुम्ही गण सांगतात, आम्ही महाराष्ट्राचे भूमिपुत्र आहे, शेतकरी पुत्र आहे, सर्व पुत्र आहे बना, पण एखादा चांगला निर्णयला जाता जाता आणि शेतकरीले काहीतरी चांगला कडक कायदा बनावा की त्यामध्ये कोणी खोटं नाटक काही करावं नाही आणि चांगलं बियाणं ही 50% लागवड करानंतर उगीच राहणार नाही ती असं बियाणं मार्केटमा येले आणि तक्रार कोणापायन करतील? अधिकारी म्हणतात दादा काहीच नाही, कारण वरना जो मंत्री साहेब आहेत म्हणे त्यासना संचालक अमुक त्यासना प्रेशर येस, काहीच करा नाही, काहीच करा नाही. अहो तक्रार करी करी लोके थकी ग्यात हो, पण एकले सजा उभी राहिली नाही. का उभी राहिली? कायदाच नाही म्हणे सजा करा जोगता, असं त्या बिचारा अधिकारी सांगतं. चला विचार करू, मग तक्रार कोणापायन करू? त्यापेक्षा जमीन पडू द्या ना, खर्च काल करा ना. असं बोगसगिरी प्रकरण जर आपला राज्यानं चाललं आहे ना, आणि राज्याना आणखी पुरस्कार भेटेले, असो पुरस्कार कोणले देवाला पाहिजे. हा पण झाला कमाली गोष्ट आहे, काही प्रगतीपथावर काही राज्य नाही. असो, वंदे मातरम.